Oxytocin reflex, milk ejection reflex. प्रत्येक मातेस ज्यावेळेस स्तनपान करण्यास काही अडचणी येत असतात, त्यामध्ये दोन प्रकारच्या हार्मोनची महत्त्वपूर्ण अशी जबाबदारी, महत्त्वपूर्ण असे कार्य आहे. एक म्हणजे prolactin. Prolactin hormone milk production करत असते, तर ऑक्सिटोसिन हार्मोन शरीरातील दुधाचं इजेक्शन करत असते, म्हणजे शरीरात जमा होणारं दूध हे बाहेर टाकत असते. मग या संदर्भात जी काही शास्त्रीय माहिती आहे त्याचा उहापोह, त्याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत. स्तनपानाबद्दल जर माहिती घेतली तर सर्वात पहिले जर असं लक्षात येते की सर्वात चांगली अशी आरोग्यदायी योजना आहे. या योजनेमध्ये माता व बालक या दोन्हींच्या हेल्थबद्दल अतिशय महत्त्वपूर्ण दीर्घकालीन असे उपाय यामध्ये होत असतात. मग या योजनेचे फायदे काय? स्तनपानास आपण आरोग्यदायी योजना का बरं म्हणत आहोत? कारण की स्तनपान केल्यामुळे मातेस आणि बाळास दीर्घकालीन फायदे होताना आपल्याला दिसत आहे. बाळाची इम्युनिटी चांगली होत असते, त्याचबरोबर बाळाचा जो डेव्हलपमेंट होणार असते भविष्यामध्ये, त्याच्याकरिता सुद्धा या स्तनपान केल्यामुळे फायदा होत असतो. स्तनपानाची जी सुरुवात आहे ही डिलिव्हरीच्या एका तासाच्या आतमध्ये करणे अपेक्षित असल्याच्या गाईडलाईन सध्या प्राप्त आहेत. तसेच मातेसाठी काय फायदा होतो, तर मातेच्या मेंटल, इमोशनल आणि हेल्थ ह्या ज्या काही इंडिकेटर्स आहेत यामध्ये मातेस फायदा होताना आपल्याला दिसत आहे. मातेचे मानसिक आरोग्य चांगले राहत आहे, मातेचे शारीरिक आरोग्य चांगले राहत आहे आणि मातेचा जो मेटॅबॉलिझम आणि बाकी डेव्हलपमेंटचा जो विषय आहे त्यामध्ये सुद्धा स्तनपानामुळे, breastfeeding मुळे फायदा होत आहे. आता आपण आपल्या मूळ विषयाकडे येऊ की ऑक्सिटोसिन रिफ्लेक्स म्हणजे काय, ऑक्सिटोसिन रिफ्लेक्सचा स्तनपानामध्ये फायदा काय होतो. आपण बघतो ऑक्सिटोसिन हे हार्मोन मेंदूतील पोस्टेरियर पिट्युटरी ग्लँड या ठिकाणी या हार्मोनचं इम्पल्स असतात, या ठिकाणी या हार्मोनच्या संप्रेरकाद्वारे हे हार्मोन तयार होत असते. मग या पोस्टेरियर पिट्युटरी ग्लँडला काही इम्पल्स, काही संदेशवहन आपल्या शरीरातून जाणे आवश्यक असते. ज्यावेळेस हे संदेशवहन, काही इम्पल्स आपल्या शरीरातून पोस्टेरियर पिट्युटरी ग्लँडपर्यंत जातात, त्यावेळेस हे पोस्टेरियर पिट्युटरी ग्लँड जे मेंदूच्या ठिकाणी आहे हे काय करते की हे हार्मोन रिलीज करून, हे हार्मोन रिलीज झाल्यावर, ऑक्सिटोसिन हार्मोन रिलीज झाल्यावर हे ब्लड स्ट्रीममध्ये येते आणि ब्लड स्ट्रीममध्ये आल्यानंतर हे हार्मोन ब्रेस्टच्या ठिकाणी असणाऱ्या ज्या काही एल्व्हिओलाय असतील, सायनस असतील किंवा डक्ट्स असतील, तर लॅक्टिफेरस डक्ट्स जे असतात या ठिकाणी येऊन दुधाचं इजॅक्युलेशन करत असते, म्हणजे दूध बाहेर टाकण्यास, निप्पलपर्यंत आणण्यास मदत करत असते. मग ह्या सर्व गोष्टी सुखकर होण्यासाठी कुठल्या कुठल्या गोष्टी किंवा कुठले फॅक्टर महत्त्वाचे असतात, तर सर्वात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे स्टिमुलाय. स्तनाच्या ठिकाणी बाळाने व्यवस्थित सक केल्यावर जी काही स्टिमुलाय निघत असते, जी काही संवेदना निघत असते, ती मेंदूपर्यंत जाणे खूप महत्त्वाची गोष्ट असते. दुसरा जो विषय आहे तो म्हणजे बाळाचं त्या वेळेचं असणारं साऊंड पोझिशन, म्हणजे बाळ अतिशय शांत आणि व्यवस्थित असताना त्याने व्यवस्थित सक केलं तर इम्पल्स चांगले तयार होऊन त्या ठिकाणी दूध चांगल्या प्रकारे स्तनापर्यंत येऊन ते स्तनातून बाहेर टाकण्यास अतिशय मदत होत असते. तिसरं आहे की बाळाच्या आईचा कॉन्फिडन्स. बाळाच्या आईचा कॉन्फिडन्स असणं खूप महत्त्वाचं आहे. बाळाच्या आईला प्रोत्साहन देणं खूप आवश्यक असते. अशा वेळेस ब्रेस्ट फिडिंगसाठी घरातील ज्या काही वडीलधाऱ्या स्त्रिया असतील किंवा काही मैत्रिणी त्यांच्या असतील किंवा काही डॉक्टर्स असतील, यांच्याद्वारे सुयोग्य शास्त्रोक्त शिक्षण त्यांनी जर घेतलं तर त्यांच्या एक लक्षात येत असते की breastfeeding हे किती महत्त्वाचं आहे. चौथा जो घटक आहे तो म्हणजे बाळाप्रती असणारा प्रेम. या प्रेमापोटी आई जी आहे ती बाळाच्या ठिकाणी प्रेम व्यक्त करताना आईच्या स्तनामध्ये सुद्धा दुधाचं चांगल्या प्रकारे उत्तेजन होऊन, उत्सर्जन होऊन दूध चांगल्या प्रकारे इजॅक्युलेट होण्यास मदत होत असते, इजेक्शन होण्यास मदत होत असते. काही गोष्टी ह्या दूध इजेक्शन होण्यास, बाहेर फेकण्यास, दूध शरीराच्या बाहेर येण्यास ज्या काही गोष्टी असतात ह्या गोष्टी काही टाळणं आवश्यक असतात. त्यातील सर्वात महत्त्वाची गोष्ट जेव्हा असते किंवा काही गोष्टीमुळे त्रास ज्यावेळेस मातेस होतो त्यामुळे सुद्धा दूध बाहेर येण्यास थोडा अडचण येत असते. एक नंबरचा विषय आहे की स्तनाच्या ठिकाणी जर मातेस काही पेन असेल, काही त्रास असेल, त्यावेळेस सुद्धा दूध बाहेर येण्यास थोडी अडचण होत असते. अशा वेळी वैद्यकीय सल्ल्याने औषध उपचार घेतला तर मातेचे पेन रिलीफ होण्यास मदत येऊ शकते. तिसरा आहे स्ट्रेस, टेन्शन, एन्झायटी. माता जर स्ट्रेसमध्ये असेल, टेन्शनमध्ये असेल किंवा काही काळजी करत असेल त्यावेळेस सुद्धा मातेच्या स्तनातून दूध बाहेर येण्यास थोडी अडचण तयार होत असते. तर ह्या गोष्टी अवॉइड केल्यास त्या ठिकाणी दूध चांगल्या प्रकारे बाहेर येऊ शकते.
काही गोष्टीची औषधं सुरू असतील किंवा काही व्यसने जर मातेला असतील तर त्याने सुद्धा हे दूध बाहेर येण्यास थोडी अडचण तयार होत असते. ह्या सर्व गोष्टी बघता मातेचे मानसिक स्वास्थ्य उत्तम असेल, बाळ व्यवस्थित असेल आणि बाळाची मातेने व्यवस्थित पोझिशन दिलेली असेल तर मातेस आणि बाळास स्तनपान करण्यास सुखकर होऊ शकतो. या संदर्भात आपण ही माहिती बघितलेली आहे. आपणास योग्य वाटल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि आपणास जर असं वाटत असेल की ही माहिती कोणासाठी उपयुक्त आहे तर त्यांच्यापर्यंत नक्की ही माहिती पोचवा. धन्यवाद.